काय म्हणते हाय नमस्कार माझ्या भावांना नाही तर पाऊस यायला लागला म्हणजे लई नाही आला बरं का जेम जे मी इथे पण ही लसूण लीटकी आला होता आणि तसंच आईने वर टाकलेला कागद होता की पावसाने भिजण ना म्हणून म्हणलं त्याला सोडून कागद खाली सोडायचं राखून द्यायचं आहे लसून दिसते का एवढा राहिला लसून बरं राख दिसतं आहे अजून आतमध्ये दिसतं का मग दिसला एवढा आहे ती रेश्मता येणार येते मला लसूण त्यांच्यासाठी काढून खायला हवा गाय गाय तशाच राहते लागले आता त्याच खूप पत्र लावायचं आहे तर कुणाला लसून घ्यायचं असलं तर कमेंट करून नक्की सांगा गावरान लसून साधा लसून लाल नाही चांगलाच आहे पण ती लाल ही झालाय हा गावरान लसूण म्हणजे लाल कुड असतात काय काय वाटतंय ही गावरान गावरान म्हणतात पांढरा लसूण कस काय दिसतोय दिसत आहे म्हटल्यावर मग ते काय झालंय लालच कुडी म्हणजे लाल लावतानाच लालच लसूण मध्ये गावरानच लसून लावलाय पण पांढरी कुडी हाब्रेड दिसते हाब्रेड काय काय म्हणते त्याला हायब्रिड मटेरियल जास्त झालं आणि मोठ्या कुड्या झाल्यात ब्रेडवर पाऊस चालू आहे का नक्की कमेंट करून सांगा असू दे आणि दाखवते थोडंसं व्हिडिओमध्ये आणि दुसरं थोडं थोडं शॉर्ट शॉर्ट ताई लय दिवसात ना आमच्या घरी आल्यात का नाही लसूण नाही आल्यात लसूण वकारीत ठेवला आहे वकारीत

गुटी घर काय आले काय आले काय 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 muito <laughs> pra